मित्र हो, एक फार मजेदार मुद्दा आहे जो दरवर्षी आपल्याला सतावतो, पण त्याचं उत्तर आपण कधी काही सरकारला विचारलं नाही. आता तुम्हाला गमतीची गोष्ट सांगतो. या गंभीर चर्चेमध्ये ते आमचे जे शिबिर वगैरे होतात तिथे महिलाही असतात. त्या महिलांमध्ये काय गोष्ट असते, अहो म्हणे हा तर म्हणे का मी विदर्भ झाल्याशिवाय लग्नच करणार नाही. ते यांना लग्नही केलं, त्याने पोरगी बी झाली तर विदर्भ झालाच नाही.
पोरगी बी लग्नाची झाली.
हे हे त्यांचे विनोदाचे विषय आहेत, जे खरे आहे.
अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्नला जो नागपूर करार केला होता तर तो याचसाठी केला होता की आम्हाला फरफटत महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात, म्हणजे महाराष्ट्रात घेऊन जायचं म्हणून. आणि नागपूर करार याच्याचसाठी केला गेला की आमचं विदर्भ राज्य होणारच होतं आणि ते नाही व्हायला पाहिजे, मोडून काढलं पाहिजे विदर्भ राज्य, म्हणून हा नागपूर करार केला गेला एकोणीसशे त्रेपन्न साली. आणि आम्ही अठ्ठा आता ह्या दोन हजार चोवीस साली काय हर प्रत्येक वर्षीच आम्ही आठवण देतो त्यांना की तुम्ही जो नागपूर करार करून आम्हाला फरफटत महाराष्ट्रात जे नेलं ते चुकीच्या खोटा करार करून केला, फसवा करार करून गेला, तो मेलेला मुर्दा आहे नागपूर करार, तो तुम्ही कधीच पाळला नाही आणि आम्ही त्याचा निषेध करणार आहे, दरवर्षी करतो आणि पुन्हा आम्ही त्यांना आठवण करून देणार की या दिवशी आम्ही निषेध करणार आणि तुम्ही आम्हाला आमचं विदर्भ राज्य द्या.
आणि नागपूर करारात असं म्हटलंय कलम दहा मध्ये की दरवर्षी सरकार नागपूरला स्थलांतरित होईल निश्चित कालावधी करता, आणि आणि हा शब्द महत्वाचा आहे, किमान एक अधिवेशन विधानसभेचं नागपूरला विदर्भात घेण्यात येईल. आता मी आपल्याला सांगू इच्छितो की निश्चित कालावधी करता सरकार स्थलांतरित होणे म्हणजे काय, तर जम्मू आणि काश्मीरमध्ये हिवाळ्यामध्ये काश्मीर जास्त गरम असतं म्हणून सगळं चीफ मिनिस्टर, त्याचं सगळं कार्यालय, सगळे मंत्री हे सगळे जम्मूमध्ये असतात आणि उन्हाळा सुरू झाला की सगळेच्या सगळे काश्मीरमध्ये जातात. त्याचा अर्थ असा होतो की ते सगळं सरकार इथे असल्यामुळे नागपुरात जर आलं त्या करारात लिहिल्याप्रमाणे तर लोकांचे इथले प्रश्न सुटतील. आज जे अधिवेशन भरवलं जातं ते विदर्भाचं नाही, ते विदर्भासाठी नाही, ते महाराष्ट्र विधिमंडळाचं एक अधिवेशन आहे. ते तुम्ही कारंजा लाडला घेऊ शकता, ते तुम्ही आणखीन अमरावतीलाही घेऊ शकता, विधिमंडळाचा आहे, ते विदर्भासाठी म्हणून नाही आहे. आणि त्याच्यामुळे पहिला जो घात आहे तो तिथे केलेला आहे. आणि मग त्याच्यानंतर अधिवेशन किती कालावधीचा असावा तुम्हाला सगळ्यांना तो विनोदाचा विषय माहीतच आहे. आणि शेवटचा आहे त्याच्यातला मुद्दा असा आहे, विदर्भाच्या लोकांनी जर फार तिरीमिरीनी प्रश्न मांडलाय विधानसभेमध्ये, एक आठवडा जरी मांडला तर मग त्यांना विचारलं जातं की याच्यावर मतदान घेऊ का? आणि मतदानामध्ये दोनशे वीस पैकी दोनशे वीस पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी बासष्ट विदर्भाचे आमदार आणि बाकीचे सगळे तिकडचे.
दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे
त्यामुळे ते एकदा ते केव्हाही हरवू शकतात एका मिनिटामध्ये. म्हणून आपण तिथे नुसतंच बोलणं हा एक उपचार होऊन गेलेला आहे की आमच्या आमदारांनी प्रश्न मांडले, तर ते प्रश्न सुटले का? आणि सुटले नाही याचं एकमेव कारण की महाराष्ट्र सरकारमध्ये ती इच्छा नाही. जर तुम्ही विदर्भ हा शब्द जरी पश्चिम महाराष्ट्रात काढला तरी तुम्हाला जाब विचारला जातो की हे बोलू नका इथे. त्यामुळे जणू काही विदर्भ नावाचा प्रदेशच नाही, नंबर एक. नंबर दोन, विदर्भाचा विकास झाला तर तो महाराष्ट्राचा होत नाही का? तेही मान्य केलं जात नाही. आणि त्यामुळे फक्त आम्ही देऊ तेवढं घ्या आणि नाही देणार तेवढं राहू द्या. विजय केळकर समितीने आणखीन एक हात विदर्भासाठी केला. त्यांना सुचवण्यात आलं की बा तुम्ही अनुशेष हा शब्द गाळून टाका रिपोर्टमध्ये. त्यांचं माझं स्वतः बोलणं झालं, आम्ही निवेदन द्यायला मी गेलो आपल्या वती समितीच्या वतीने पुण्याला, तर आम्ही दोघंच होतो. त्यांनी मला सांगितलं की मला असं सुचवलं गेलं आहे की अनुशेष शब्द काढून टाकावा, त्याच्यामुळे राजकारण आमचं बिघडून राहिलं आहे आणि लोकांचे डोके बिघडले आहेत त्याच्यामुळे. आणि प्रत्यक्ष रिपोर्ट जेव्हा पाहिला, आम्ही त्याच्यावर रिसर्च केलेला आहे, प्रत्यक्ष रिपोर्ट पाहिला त्याच्यातही अनुशेष शब्द काढून टाकला. त्याचं महत्व काय मी सांगतो. अनुशेष म्हणजे एका विशिष्ट वेळेला तुम्ही कबूल केला तो खर्च करणे आणि तो न केला तर तो आमचा अधिकार बनतो. त्यांनी डिफरन्स इन डेव्हलपमेंट म्हटलं, विकासातलं अंतर ते केव्हाही कमी जास्त असतं, त्याच्यामध्ये आपला अधिकार नसतो, पण अनुशेषामध्ये आमचा अधिकार येतो आणि तोच महाराष्ट्र सरकार डावलू पाहत आहे यांच्या अनुशेषाचे अधिकार काढून टाका. आणि मग प्रश्न येतो की दिल्लीमध्ये हे सगळं दिसत नाही का? तर जे जे राजकीय पक्ष इथे राज्य करतात, आम्हाला आश्वासनं देतात, ते दिल्लीमध्ये असतात, ते विदर्भासाठी तोंड उघडत नाही. आणि म्हणून आपलं जे अपील आहे विदर्भाच्या लोकांचं, हे केंद्र सरकारला आहे, हे राष्ट्रपतींना आहे. हे तुम्ही कृपया समजावून घ्या आणि याची काय ती सोय लावायची ती लावा. ज्यावेळेला ताई आपल्या राष्ट्रपती होत्या,
प्रमिलाताई, प्रतिभाताई,
प्रतिभाताई, तर त्यांना आम्ही विचारलं तर त्या म्हणाले की तुम्ही मला निवेदन दिलं तर मला विशेष वेगळे अधिकार नाही आहेत, आम्ही आमचे रिकमेंडेशन करून सरकारकडे पाठवू शकतो. परंतु ते रिकमेंडेशन सुद्धा महत्वाचं आहे आणि म्हणून आपल्याला दिल्लीला सुद्धा धडक मारावी लागेल, तिथे संपर्क करावे लागतील आणि तो प्रश्न देशाच्या समोर मांडावा लागेल. आणि म्हणून मला असं वाटतं की त्याची पहिली पायरी म्हणून अठ्ठावीस ला आम्ही जो नागपूर करार जाळणार आहोत ते आहे. याच्या आधी पण जाळला आहे, विजय केळकर समितीचा रिपोर्ट पण जाळलेला आहे. तर जो आमच्यावर अन्याय करेल त्याच्यासाठी आम्ही तयार आहोत. आता काही लोक म्हणतात की मग तुम्ही असंच कसं बोलता, तर कृपया लक्षात घ्या, जानेवारी ते जुलैमध्ये एकट्या अमरावती विभागात साडेपाचशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. त्याच्यावर कोणी बोललं का आमदार? त्याच्यावर कोणी बोललं का खासदार? पण तो शेतकरी मरून राहिलाय. आणि त्यामुळे काही लोक आम्हाला विचारतात की बा तुम्ही आंदोलन कशाला करता? अरे तो शेतकरी मरून राहिलाय, मुलं बेकार फिरून राहिले, तरी आम्ही चूप बसायचं का? म्हणून हा मूलभूत प्रश्न आहे तुमच्या आमच्या जगण्याचा, आपल्या पुढच्या पिढ्यांच्या रोजगाराचा, आणि तो प्रश्न आम्ही लावून धरणार. आम्हाला लोक काही म्हणत आणि आमच्या बरोबर ज्यांनी जे यायचंय ते येतील, पण ते घेऊनही आम्ही तिथे त्या दिवशी अठ्ठावीस तारखेला या नागपूर कराराचं दहन करणार.
दोन गोष्टी आहेत. आता खऱ्या लढवय्या दोन आघाड्या आहेत मुख्यत्वे करून, आता तिसरी नव्याने जन्माला आहे. यातलीही माणसं कबूल करणारे होते, यातल्या याच पक्षातल्या माणसांनी राष्ट्रीय ठराव केले. एका बाजूला एनडीए एनडीओ मध्ये लिहून दिलं होतं गडकरी साहेबांनी राष्ट्रीय अध्यक्ष असताना, तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही राज्य करू. त्यांचाच भुवनेश्वरचा सत्त्याण्णवचा ठराव आहे, जर आम्ही दिल्लीत सत्तेत आलो तर विदर्भाचं राज्य करू, आम्ही छोट्या राज्याच्या बाजूला. दोघांनी जागर केला होता, आपल्याला माहितच आहे, फडणवीसजी आणि मुनगंटीवारजींनी. पण तिथे सत्तेत गेल्याबरोबर ते बदलले, कारण सत्ता आणि संपत्तीचा दर्प इतका मादक असतो की कोणत्याही व्यक्ती वा संस्थेच्या नाकापाशी गेला की त्याला सुंगणीचं औषध द्यायची गरज पडत नाही, क्लोरोफॉर्म न देताच ते बेहोश होऊन जातात. ही अशी एक स्थिती आहे. त्यातलाच घटक अ गट शिवसेना म्हणा की ब गट म्हणा, तर हे हे त्यांच्याबरोबर ते आधीच विरोधी आहे. जे जो तिसरा गट आहे त्यांच्यावर तोही काही विदर्भाच्या बाजूचा नाही. आणि त्यांचे काका आधी म्हणत होते की जर विदर्भातल्या जनतेची आशा इच्छा असेल तर देवच्या बाजूला जो काँग्रेस लेड गव्हर्नमेंट आहे, शरद पवार साहेबही काँग्रेस बरोबर होते, आता दुसरी उबाठा आहे ती विरुद्धच आहे. पण यांनी पण ठराव केले, म्हणजे ठराव इतके केले, अठराशे एकाहत्तर ला केला, अठ्ठ्याण्णव ला केला, दोन हजार एक एकोणीसशे एक ला केला, एकोणीसशे वीस ला केला, सत्तावीस ला केला. जे पुढारी आहे हा पक्ष त्यांनी केलं.
अठराशे सत्तावन्न मध्ये आपण हरलो आणि लोक लढतच नसते राहिले, ते एकोणीसशे सत्तेचाळीस उजाडला असता का हो? ते कसे असतील? ते काही खूप मोठे शस्त्रधारी नव्हते, श्रीमंत नव्हते, पहिलवान नव्हते, काही नव्हते, पण लोक एकत्र येऊन लढत गेले, सॅक्रिफाईस करत गेले. आज मी सांगतो का होत नाही विदर्भ. एका भाषेचं एक राज्य म्हणून छत्तीस साली तो फायदा आला, त्याच्याबरोबर पश्चिम महाराष्ट्राने त्याच्यावर उडी घातली की जेवढे मराठी मुलूक आहेत तेवढे सगळे आमचे. मग त्याच्यामुळे इथे जे ज्यांनी काँग्रेसचं नेतृत्व केलं होतं विदर्भासाठी, त्यांचं नेतृत्व मागे पडलं आणि त्यांचा मुद्दा आला की नाही नाही सगळे मराठी आम्हाला दिले पाहिजे. मराठीचं त्यांनी काय केलं हे तुम्ही रोज वाचता, तुम्हीच सांगता आम्हाला की मराठीचं त्यांनी काय केलं, त्यामुळे तो मुद्दा खोटा निघाला. आजही लोक सांगतात की नाही एका भाषेने त्यांचं काम होत नाही, बाकीचा तो मुद्दा. नंबर दोन की आपण आपण जे म्हणालात किंवा या आकड्यांचं मी थोडंसं बाजूला ठेवतो, जे केंद्र सरकार आज आहे त्याचा डोळा फक्त मुंबईवर आहे, बाकी त्यांना काही ऐकत नाही. आणि मुंबईवर डोळा असल्यामुळे त्यांच्या सगळ्या पक्षाचे लोक म्हणतात ते म्हणतील ते खरं, आम्हाला बाकीचं काही माहित नाही.
माझा एक सर्वसामान्यांचा प्रश्न आहे, सोपा आहे की विदर्भात खासदारही आहेत, आमदारही आहेत आणि विदर्भाचा विकास करण्याकरता विकास निधीही मिळतो, बरोबर आहे? तसं असतं काही विदर्भाचा विकास का होत नाही?
एक बासष्ट.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. तर जोपर्यंत विदर्भ हा महाराष्ट्र राज्याचा एक भाग आहे, विभाग म्हणतात त्याला, ते ते त्याचा खरं तर अपमान आहे तो. मी नेहमी प्रदेश म्हणत असतो, विदर्भ प्रदेश आहे आमचा, ते ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिव्हिजन नाही. परंतु जोपर्यंत आपण महाराष्ट्रात आहोत तोपर्यंत विदर्भाच्या अकराही जिल्ह्यांचा विचारच होत नाही.
पण यांना विकास निधी मिळतो ना विकासाकरता, तो कुठे जातो?
हो, म्हणजे मी आपल्याला नम्रपणे सांगतो की ते जे काही सांगितलं असेल आणि जे काही सांगतात ते नुसतं सांगण्यापुरतं असतं. आता जे खासदार झाले त्यांनी स्टॅम्प पेपरवर आपल्या आपल्या पक्षाच्या लेटर हेडवर लिहून दिलं आणि मग का नाही बोलत बुवा? जे मुख्यमंत्री बनले आमच्या बळावर त्यांनी सांगितलं की मी विदर्भ घेतल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्हाला गमतीची गोष्ट सांगतो या गंभीर चर्चेमध्ये, ते आमचे जे शिबिर वगैरे होतात तिथे महिलाही असतात, त्या महिलांमध्ये काय गोष्ट असते, अहो म्हणे हा तर म्हणे का मी विदर्भ झाल्याशिवाय लग्नच करणार नाही. त्यांना लग्नही केलं, त्याने पोरगी झाली तर विदर्भ झालाच नाही.
पोरगी बी लग्नाची झाली.
हे त्यांचे विनोदाचे विषय आहेत जे खरे आहेत.
सरकार दिवालिया हो गई है. यदि ये विदर्भ की जनता को बचाना है, यहाँ के सब संसाधनों का इस्तेमाल करना है, बिजली का इस्तेमाल करना है, एम्प्लॉयमेंट जनरेट करना है, इंडस्ट्री लाना है, तो ये सब सवालों का एक ही जवाब है, वो है विदर्भ का पृथक राज्य. और ये आजादी की कल्पना है कि आजादी की कल्पना यही कहती है कि दुखी मन मेरे सुनो मेरा कहना, जहां नहीं चैना वहां नहीं रहना. ये आजादी की कंसेप्ट है. विदर्भ राज्य आंदोलन समितीने ज्या नागपूर कराराच्या अटी शर्तीवर विश्वास ठेवून मराठी भाषिक विदर्भातली जनता मराठी भाषिकाचं राज्य होऊन पहिल्यांदा द्विभाषिक राज्यात गेली, हा अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्नचा नागपूर करार हा फसवा निघाला. आणि जी जी सरकार पुढे द्विभाषिक राज्यानंतर जे मराठी भाषिकांचं राज्य आलं एक मे साठला, त्यांनी त्या कुठल्याही अटीची परिपूर्ती केली नाही. जे जे राज्यकर्ते आले त्यांनी कबूल केलं पण काही केलं नाही. त्यामुळे सिंचनाचा अनुशेष जवळजवळ साठ हजार कोटीवर गेलाय. त्याशिवाय सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, रस्ते, पिण्याचं पाणी, ग्रामविकास, आदिवासी विकास, समाज कल्याण या सगळ्या गट भागाचा या क्षेत्रातला अनुशेष हा पंधरा हजार कोटीवर असा एकूण पंच्याहत्तर हजार कोटीवर गेलेला आहे. हे आम्ही म्हणत नाही, या तज्ज्ञ समितीवर एकवीस वर्ष चौऱ्याण्णव ते पंधरा एकवीस वर्षे जे तज्ज्ञ सदस्य होते डॉक्टर ॲडव्होकेट मधुकरराव किमतकर सर यांनी एक पुस्तिका काढली आणि त्यांनी सांगितलं की आमचे हक्काचे लोकसंख्येच्या आधारावर तेवीस टक्के जो निधी आम्हाला पाहिजे होता तेवढा प्रपोर्शनेट कबूल करून करारानुसार मिळाला नाही. त्यामुळे आमची एकशे एकतीस धरणं पूर्ण झाली नाही, चौदा लाख हेक्टर जमीन पाण्याखाली आली नाही. त्याचबरोबर आमच्याकडे सगळे खनिज सव्वीस पैकी तेवीस, सत्तर टक्के वीज, बारमाही वाहणाऱ्या नद्या, पर्यावरणाच्या समतोलात तेहतीस टक्के जंगल पाहिजे, चौपन्न टक्के जंगल, या सगळ्या बाबी उपलब्ध असतानाही आमच्याकडे गुंतवणूक आली नाही, कारखानदारी आली नाही. त्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न वाढला आणि आमचीच पोरं नक्षलवादांकडे, सोशो इकॉनॉमिक प्रॉब्लेम असणाऱ्या नक्षलवादाकडे गेली. आणि आपण पाहिलं की जी नक्षलवादी चळवळ महाराष्ट्रात आहे ती सहा जिल्ह्यात आहे. आपण हे बघितलं आहे की दरडोई उत्पन्न कमी असल्यामुळे पर्चेसिंग पॉवर आपल्या इथल्या माणसांची कमी आहे. असा गडचिरोली पूर्ण जिल्हा असेल, मेळघाट असेल, धारणी असेल, चिखलदरा असेल, मोताळा असेल, जिवती असेल, झरी असेल, या तालुक्या या भागांमध्ये दरवर्षी दोन हजार ते तेरा बालकं केवळ कुपोषणाने आणि गर्भार माता कुपोषणाने मरतात. म्हणजे हेही आमच्या वाट्यालाच आलाय. आणि दुसऱ्या बाजूला आम्ही सत्तर टक्के वीज तयार करतो, जवळजवळ सहा हजार तीनशे मेगावॅट.
आणि हे सगळी वीज कोळशावर आधारित आहे, त्यामुळे प्रदूषण मोठ्या प्रमाणावर आहे. आणि म्हणून आपण हे बघतोय की पाच वर्षाआधी दिल्ली आणि हरियाणाची हृदयरोग तज्ञांची टीम येऊन गेली आणि त्यांनी म्हटलं होतं हे प्रदूषण नियंत्रणात आलं नाही तर देशात सगळ्यात जास्त हृदयरोगी हे चंद्रपूर जिल्ह्यात आणि विदर्भात मिळतील. आणि जवळजवळ साडेतीनशेच्या आसपास माणसं यावर्षी आमच्याकडे केवळ कॅन्सर या दुर्धर आजाराने मेली आहे. हे चित्र आहे. आणि म्हणून आम्ही ही आंदोलनाची धग कायम राहावी. दहा ऑगस्टला आम्ही आंदोलन केलं, त्याची प्रसिद्धी आपण सगळ्यांनी दिली, ते देशभर गेलं. आणि म्हणून ही कंटिन्युटी, सातत्य असावं आणि या आंदोलनाची धग कायम असावी म्हणून या फसव्या नागपूर करारावरील अटी शर्तीवर आम्ही विश्वास ठेवून गेलो, आमची फसवणूक झाली आणि राज्यकर्त्यांनी जे जे आले त्यांनी त्यांनी सगळ्या विदर्भाला हमको सभी ने हमको लुटा है. आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला विदर्भातील अकरा जिल्ह्यात एकशे वीस तालुक्यात शहरा शहरांमध्ये आम्ही नागपूर कराराची होळी करतो. आणि आपल्यावर झालेला अन्याय, नवं जे सरकार आलं आहे दिल्लीमध्ये तिसऱ्यांदा, त्यांना ही जाणीव करून देतो की हे ही अन्यायाची मालिका एकदा थांबली पाहिजे, शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं सत्र सत्र थांबलं पाहिजे, तिथल्या नक्षलवादाला आळा बसला पाहिजे, प्रदूषणा प्रदूषणासाठी तुमच्याकडे सोय नाही, तिजोरीत पैसे नाही म्हणून नवी अद्ययावत अद्ययावत मशिनरी आपण वापरून प्रदूषण नियंत्रणात आणू शकत नाही, कुपोषण आपण दरडोई उत्पन्न वाढवून कुपोषण नियंत्रणात आणू शकत नाही, बालमृत्यू आणि गर्भार माता मृत्यू थांबवत नाही. हे हे सगळं हे सगळे प्रश्न आवासून विदर्भापुढे आहे. या सगळ्या प्रश्नात आम्ही म्हटलं की उत्तर एकच आहे, सौ सोनार की एकलो की, ते म्हणजे विदर्भाचं राज्य. आणि म्हणून आम्ही निषेध करून केंद्राच्याही निदर्शनास आणण्याचा प्रयत्न करतो.